पोलीस वर्धापन सप्ताह दिनानिमित्त कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण एसीपी विभागाच्या वतीने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन, शहर वाहतूक उपशाखा कल्याण, आरएसपी विभाग अशी संयुक्तरित्या शालेय विद्यार्थ्यांची रॅली आयोजित करण्यात आली होती. रॅली दरम्यान ठाणे शहर पोलीस बँड पथकाकडून देशभक्तीपर गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कल्याणच्या एसीपी कार्यालयात एसीपी कल्याणजी घेटे व पोलीस अधिकाऱ्यांनी पोलिसांचं कामकाज, शस्त्रांबाबत, पोलिसांच्या पदांबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. पोलिसांबद्दल विद्यार्थ्यांच्या मनातील भीती घालवण्यासाठी महाविद्यालयात, शाळांमध्ये देखील पोलीस सप्ताह दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती एसीपी कल्याणजी घेटे यांनी दिली आहे.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी आम्ही आमचा पोलीस वर्धापन दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा करीत आहोत. दिनांक 2 तारखेपासून आम्ही पोलीस वर्धापन दिन, रेझिंग डेचे कार्यक्रम व आमच्या कल्याण विभागात मान्य पोलीस आयुक्त सरांच्या आदेशान्वये साजरा करीत आहोत. हा 62वा आमचा पोलीस वर्धापन दिन आहे. याचे वेगवेगळ्या माध्यमातून शाळेच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन, पत्रकार मित्रांना सोबत घेऊन आमच्या पोलीस विभागाच्या ज्या काही साधनसामुग्री आहे आणि पोलीस खात्याचं आमचं जे वर्किंग आहे त्याबाबत आम्ही सगळ्या समाजामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करीत आहोत. त्याचं स्वरूप असं आहे की आमचे सर्व अधिकारी, अंमलदार हे शाळा आणि कॉलेजमध्ये जातात आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना यांची माहिती दिली जाते. आम्ही मोठ्या प्रमाणात रॅल्या काढत आहे. रॅल्यामध्ये पोस्टर बॅनर ठेवून जनजागृती करत आहोत. तसेच शाळेमध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही पोलीस विभागाबद्दल माहिती देत आहोत. तसेच शाळेचे विद्यार्थी आणि इतर NGOला आमच्या पोलीस विभागामार्फत पोलीस ठाण्यामध्ये, पोलीस कार्यालयामध्ये बोलून वेगवेगळ्या प्रकारे आमच्या कामकाजाची माहिती देत आहोत. अशा रीतीने आम्ही मोठ्या प्रमाणात हा वर्धापन दिन साजरा करीत आहोत.